कोसळलंय. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलंय. आताची एक धक्कादायक बातमी आपण पाहतोय, एअर इंडियाचं विमान हे कोसळलंय. एअर इंडियाचं हे प्रवासी विमान कोसळलंय, हे दृश्य आपण पाहतोय. धुराचा लोट उठलेला इथे.
લાગી ગઈ હોય તો કહેવાય નહીં.
एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलंय. आताची एक या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. तर हे एअर इंडियाचं विमान मेघानी या एरियात कोसळलेलं आहे. आताची या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय, एअर इंडियाचं प्रवासी विमान मेघानी या एरियामध्ये कोसळलेलं आहे. तर एअर इंडियाचं हे प्रवासी विमान अहमदाबादमध्ये मेघानी या एरियाजवळ कोसळलेलं आहे. आताची या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. अहमदाबादच्या मेघानीमध्ये हे प्रवासी विमान, एअर इंडियाचं विमान कोसळलंय.
હાય હાય, કેટલા મરી ગયા છે. એ જલ્દી પલ્લુ, મારે ફોન લાવજે પલ્લુ, પપ્પા વાળો ફોન લાવ જલ્દી.
सध्या इथे या विमानात प्रवासी होते की नाही याची कल्पना नाही, मात्र हे विमान सध्या कोसळल्याची बातमी आपण पाहतोय.
લે તારો ફોન લઈ જા જલ્દી.
एअर इंडियाचं हे प्रवासी विमान कोसळलंय. अहमदाबादमध्ये मेघानी इथे हे एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलंय. आताची या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. धुराचे लोळ आपण पाहतोय, ही दृश्य आपण पाहतोय आपल्या स्क्रीनवर. एअर इंडियाचं प्रवासी विमान हे कोसळलंय. हे धुराचे लोट आपण पाहू शकतो आणि याची कल्पना आपल्याला येऊ शकते. अगदी भीषण अशी आग लागली असणार आहे. अहमदाबादमध्ये मेघानीमध्ये प्रवासी विमान हे कोसळलंय. या धुरावरूनच आपल्याला कल्पना येऊ शकते हा मोठा अपघात आहे.
લાગી ગઈ હોય તો કહેવાય નહીં કોઈ બનાવ બન્યો.
तर अहमदाबादच्या मेघानीमध्ये हे प्रवासी विमान कोसळलंय. एअर इंडियाचं हे विमान आहे आणि हे कोसळून अपघात झालेला आहे. आताची या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. तर या विमानात प्रवासी होते की नाही हे अजून समोर आलेलं नाहीये, मात्र हे विमान कोसळल्याची बातमी आता समोर आली आहे.
હાય હાય, કેટલા મરી ગયા છે.
ही दृश्य आपण पाहतोय, धुराच्या लोटच्या लोट इथे समोर येताना दिसत आहेत. ही दृश्य आपण पाहतोय, त्यामुळे भीषण अपघात आपल्याला आहे याची कल्पना येते आहे.
ફોન લઈ જા.
धुराचे लोट उठलेले आहेत. ही दृश्य अतिशय भीषण अशी दृश्य, भयानक अशी दृश्य आहेत. परिसरात धुराचे लोट सुरू आलेत आणि बचाव कार्य सध्या सुरू आहे.